जे भ्रष्टाचार, खून खराबे, मर्डर हे सगळं चालू आहे, याच्या विरोधात मी पूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरत आहे. परळीमध्ये खूप मोठी सभा मी घेणार आहे. 3 तारखेनंतर आमच्या डिसाईड होईल की आम्ही कधी सभा घेणार आहे परळीमध्ये, आणि खूप मोठी सभा मी घेणार आहे जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकाचे महानगरपालिकाचे अनुषंगाने.
काय प्रश्न आहेत नेमका परळीचे?
परळीमध्ये नाही, पूर्ण महाराष्ट्रामध्ये विचारा, क्योंकि परळीची नाही आहे मी, मी पूर्ण महाराष्ट्राची सून आहे. आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये ड्रग्ज माफिया, खोटी दारू, गुटखा आणि जे भ्रष्टाचार, खून खराबे, मर्डर हे सगळं चालू आहे, याच्या विरोधात मी पूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरत आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.